इंदोरमध्ये धक्कादायक घटना घडली. एका महिलेनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. हॉटेलच्या माळ्यावरून महिलेनं उडी मारली, मात्र तिचं दैव बलवत्तर म्हणून ती वाचली. उंचावरून उडी मारल्यानं ही महिला जखमी झाली. तिला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. आत्महत्येच्या प्रयत्नाचा हा थरार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाला. महिला हॉटेलमध्ये रुपेश नावाच्या व्यक्तीसोबत आली होती. त्या दोघांनी खोटी I cards दाखवून हॉटेलमध्ये रूम मिळवली. मात्र हॉटेलमध्ये रुपेशची पत्नी पोहोचली आणि गोंधळ होईल या भीतीनं या महिलेनं हॉटेलच्या इमारतीवरून उडी मारल्याचं बोललं जात आहे. पोलीस आता या प्रकरणाची अधिक चौकशी करतायत. इंदोरमध्ये घडलेला हा प्रकार, एका हॉटेलच्या एका मजल्यावरून एका महिलेनं उडी मारली. ती एका व्यक्तीसोबत या हॉटेलमध्ये आली होती. रुपेश असं त्याचं नाव. मात्र त्यानंतर रुपेशची पत्नी हॉटेलमध्ये दाखल झाल्यानंतर या महिलेनं पळण्याचा प्रयत्न केला आणि हॉटेलच्या एका मजल्यावरून थेट खाली उडी मारली. मात्र यामध्ये ती महिला गंभीर जखमी झाली. तिला हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलंय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.